गडचिरोली जिल्ह्यात अवैधरित्या कोंबड्यांची झुंज लावून जुगार खेळणाऱ्यांवर गडचिरोली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल ब्याण्णव आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून चौवेचाळीस लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली उपविभागातील रेगडी पोलीस हद्दीतील मौजा गरंजी टोला जंगल परिसरात अवैधपणे कोंबड्यांचा बाजार भरून कोंबड्यांच्या झुंजी लावून जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक धानोरा अनिकेत हिरडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष अभियान पथकाने संयुक्त धाड टाकली. धाडीतून एकूण ब्याण्णव आरोपींना ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाईत पोलिसांनी छेचाळीस दुचाकी वाहने, पाच चारचाकी वाहने, एकतीस मोबाईल फोन, चौदा कोंबडे, पाच लोखंडी काती तसेच बेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये रोख रक्कम असा मिळून एकूण चौवेचाळीस लाख सव्वीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. या प्रकरणी रेगडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम बारा ब तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागणुकीस प्रतिबंध करणाऱ्या अधिनियमान्वये कारवाई करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश गोकुलराजजी यांच्या सहकार्याने करण्यात आली. पुढील तपास रेगडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कुणाल इंगळे करीत आहेत. गडचिरोली पोलिसांची ही धाडसी कारवाई अवैध जुगार आणि कोंबड्यांच्या झुंजीवर मोठा आळा घालणारी ठरली आहे.